विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.
संतांच्या सहवासातून समाधान मिळतं, संतांच्या सहवासात उद्धार होतो. खरं तर असं म्हटलं जातं ना की मानवी जीवन घडतंही संगतीने आणि बिघडतंही संगतीने. मानवी जीवन घडतंही संगतीने आणि बिघडतंही संगतीने. संगतीचा फार मोठा परिणाम मानवी जीवनावर आहे. तुम्ही लक्षात घ्या, लहानपणी आपल्यावर संस्कार केले जातात. आपण शाळेत चाललेलो असतो, आपले आई वडील सांगतात बाळा चांगल्याच्या संगतीत राहा बरं का. आपण मोठे होतो, मोठे झाल्यानंतर कुठं नोकरीला लागतो, आपल्या घरातले सांगतात नोकरीला जातोयस बरं का, नोकरीच्या ठिकाणी जिथं कामाला आहेस तिथं चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. व्यवसाय करत असेल तिथेही चांगल्या लोकांच्या स-, म्हणजे चांगल्या लोकांच्या संगतीत राहा हे आपल्यावर संस्कार केले जातात, कारण की संगतीचा परिणाम हा माणसाच्या जीवनावर आहे. तुम्ही पहा ना, तुम्हाला कोणतंही व्यसन नसेल, कोणतंही व्यसन नसेल भाविको, व्यसन नसेल कदाचित, पण तुमच्या गावामधला एखादा अट्टल बेवडा आहे, अट्टल दारुडा आहे, तो दारू पितो, गावकऱ्यांना माहिती आहे का दारू पितोय. तुम्ही पित नाही, तुम्ही व्यसन करत नाही, पण तुम्ही एक काम करायचं, एक सात दिवस सकाळी तुम्ही उठलात की सगळं तुमचं काम वगैरे उरकल्यानंतर गावात जायचं, जो बेवडा असतो, जो दारुडा असतो त्याला घ्यायचं, तुमच्या गाडीवर पाठीमागं बसवायचं, गावभर एक चक्कर मारायची, फेरफटका मारायचा आणि परत त्याला घरी सोडायचं. सात दिवस लोकांना दिसल असं त्या दारुड्याबरोबर तुम्ही फिरा. आठव्या दिवशी गावातली लोक म्हणायला लागतील बिघडलं बरं का, हा व्यसन नव्हतं, दारू पित नव्हता, बेवडा नव्हता, पण बेवड्याबरोबर राहून बेवडा झाला. म्हणजे तुम्ही फक्त वाईटाच्या संगतीत राहिला तरी देखील तुम्हाला वाईट म्हणून बोललं जातं. म्हणजे संगतीचा फार मोठा परिणाम माणसाच्या जीवनावर घडतो. म्हणून माणसाचं पतनही संगतीने होतं आणि माणसाचा उद्धारही संगतीने होतो, माणसाची प्रगतीही संगतीने होते आणि माणसाची अधोगतीही संगतीने होते. म्हणून जीवनात कितीही दुःख आलं तरी चांगल्या संगतीत राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. रामायणामध्ये एक प्रसंग असा सांगितला जातो की राजा दशरथाने जाहीर केलं रामाचा राज्याभिषेक होणार आहे. जो तो आनंदाने नाचू लागला, प्रत्येकाला आनंद झाला, राम राजा होणार आहे, राम राजा होणार आहे, राम राजा होणार आहे. पण राम राजा होणार असल्याचा आनंद कौशल्या मातेला झाला, सुमित्रा मातेला झाला, अगदी जिच्यामुळे रामायण घडलं ना भाविको, त्या कैकेयीलाही पण राम राजा होणार असल्याचा आनंद झाला. आणि गमतीची गोष्ट, आपण बोलतो ना, चांगल्या कार्यामध्ये काहीतरी विघ्न येतं आणि त्या विघ्नाच्या रूपाने मंथरा आली. ती मंथरा कैकेयी जवळ गेली आणि कैकेयीनी राम होणार असल्याचा आनंद मंथरेला बोलून दाखवला. इथं कैकेयी चुकली बरं का, तुम्ही लक्षात घ्या. आपल्याला झालेला आनंद आपण अशाच माणसाला सांगितला पाहिजे की ज्याला आपल्या आनंदामध्ये आनंद होतोय, आपल्या आनंदाने जो आनंदी होतो अशाच माणसाला सांगा. आपल्या आनंदाने जो दुःखी होतोय अशा माणसाला कधी आपला आनंद सांगून सांगा. आणि आणि काही काही इथं चुकले.
मंथरेला पाहिल्यानंतर कैकईने राम राजा होणार असल्याचा आनंद मंथरेला बोलून दाखवला. ते बोलतीये, मंथरा सुना तुमने, मेरा प्यारा बेटा राम राजा होने वाला है. कल मेरा प्यारा बेटा राम राज सिंहासन पर बैठेगा, मेरे राम के पास मेरी प्यारी बहू सीता होगी और इस नयन मनोहर दृश्य को हम हमारे आंखों से देखने वाले, हमारा जिगर का टुकड़ा राम, हमारा कलीजा राम राजा होने वाला है. मंथरा नाचो गाओ झुमो मौज मनाओ, अगं मंथरे नाच ग नाच, माझा राम राजा होणार आहे. आता मला सांगा, हे बोलल्यानंतर मंथरेला आनंद झाला पाहिजे होता ना, पण मंथरेला आनंद झाला नाही, मंथरेला दुःख झालं. आणि मंथरा एकच शब्द बोलली, कैकई नाचतेस कशाला, तुझा राम नाही, कौशल्येचा राम राजा होणार आहे आणि तुझ्या भरताला त्याचं दास व्हावं लागणार आहे. घडलं पुढचं रामायण सगळं, पुढचं रामायण सगळं घडलं. मला वेगळं सांगण्याची गरज नाहीये मायबापांनो तुम्हाला. कैकईला मंथरेचा वाईट संग घडला. तुम्ही जरा बारीक विचार केला तर तुमच्या लक्षात येईल, तुम्ही समाजामध्ये आज अनेक माता भगिनींची, अनेक स्त्रियांची नावं कौशल्य आहे, अनेक स्त्रियांची नावं सुमित्रा आहे, पण तुमच्या परिचित अशा कोण स्त्रिया आहेत का? किंवा माझं हे जे बोलणं ऐकत असतील तर माता भगिनींना पण लक्षात येईल, अशा कोणी स्त्रिया आहेत का की ज्यांचं नाव कैकई आहे किंवा ज्यांचं नाव मंथरा आहे? अरे समाजामध्ये आपल्याला कौशल्य नावाच्या माता भगिनी भेटतील, सुमित्रा नावाच्या माता भगिनी भेटतील, पण कैकई आणि मंथरा नावाच्या माता भगिनी आपल्याला भेटणारच नाही. जसं आज कौशल्या हे अनेक जणींचं नाव ठेवलं जातं, जसं सुमित्रा आज अनेक माता भगिनींचं नाव ठेवलं जातं, तसं आज कैकई पण अनेक माता भगिनींचं नाव ठेवलं गेलं असतं, जर त्या कैकईला मंथरेची वाईट संगत झाली नसती तर. पण मंथरेची वाईट संगत कैकईला झाली आणि मंथरेने स्वतःबरोबर कैकईला देखील ह्या जगातून दूर केलं, तिचं अस्तित्वच संपवलं. म्हणजे माणसाच्या जीवनावर संगतीचा फार मोठा परिणाम होतो. म्हणून जीवनात कितीही दुःख आली तरी वाईट संगतीमध्ये आपण गेलो नाही पाहिजे. चांगल्या संगतीत काय होतं? अरे चांगल्या संगतीत चांगलंच होतं आणि चांगल्याची संगत झाली तर आपल्या जीवनामध्ये समाधान हे आपल्याला प्राप्त होतंच. म्हणून संगतीवर अतिशय फार मोठा परिणाम संगतीचा जीवनावर सांगितलेला आहे. ती संगत आपल्याला वारीच्या वाटेवर मिळती. साधू संतांची संगत बघा ना, वारीमध्ये सगळं माऊली रूप झालेलं असतं. तुम्हाला जो जो भेटेल त्याच्या त्याच्यामध्ये आपल्याला माऊली दिसत असतात. ही खऱ्या अर्थाने भावना आपल्या अंतःकरणामध्ये वारीच्या काळामध्ये पाहायला मिळते आणि जीवनामध्ये हा संत सहवास आपल्याला घडलाच पाहिजे आणि त्या संत सहवासासाठी आपण प्रयत्नशील राहिलो पाहिजे. असं म्हणतात की प्रपंच हा प्रारब्धाने होतो.
प्रपंच हा प्रारब्धाने होतो, पण परमार्थ हा प्रयत्नांनी करावा लागतो. म्हणून तो प्रयत्नपूर्वक परमार्थ आपल्याकडून घडावा हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.